गुरुवार बारा जूनच्या दुपारी गुजरातच्या अहमदाबादमध्ये एक भीषण विमान अपघात झाला. अहमदाबादहून लंडनला जाणाऱ्या एअर इंडियाचं विमान क्रॅश होऊन हा भीषण अपघात घडला. या विमानातून दोनशे बेचाळीस प्रवासी प्रवास करत होते, ज्यात बारा क्रू मेंबर्सचा समावेश होता. यामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणीसुद्धा त्या विमानातून प्रवास करत होते. त्यांचा या विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याचंही सांगण्यात येत आहे. उड्डाणानंतर अवघ्या काही सेकंदातच हा भीषण अपघात घडला. मेघानी नगर परिसरातल्या एका डॉक्टरांच्या हॉस्टेलवर हे विमान कोसळल्यामुळं त्या इमारतीचंही मोठं नुकसान झालंय. तसंच या हॉस्टेलमधल्या काही डॉक्टरांचाही या अपघातात मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवली जाते. या अपघातात कोणत्या देशाचे किती नागरिक प्रवास करत होते याचीही माहिती आता समोर आली आहे. त्यात एकशे एकोणसत्तर भारतीय नागरिक असल्याचं सांगण्यात आलंय. यामध्ये एक भारतीय वंशाचा ब्रिटिश नागरिक बचावलाय. आपल्या भावासोबत लंडनला चाललेला Ramesh Vishwaskumar हा प्रवासी अपघातात वाचल्यानं त्याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. या विमानात महाराष्ट्रातले एकूण आठ नागरिक असल्याचं सांगितलं जात आहे. या अपघातात किती जणांचा मृत्यू झालाय आणि किती जण जखमी झालेत ह्याचा कोणताही अधिकृत आकडा अजूनपर्यंत समोर आलेला नाही. तसंच हा अपघात नेमका कसा झाला याचीही अधिकृत माहिती अजून समोर आली नाही. पण हा अपघात होण्याआधी विमानाच्या पायलटनं कंट्रोल रूमला मेडे कॉल दिला होता. अतिशय गंभीर आपत्कालीन परिस्थिती असेल तरच हा कॉल दिला जातो. त्यामुळं उड्डाणानंतर अवघ्या काही सेकंदात या विमानात अशी कोणती आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली याबद्दलची माहिती ब्लॅक बॉक्सचा डेटा मिळाल्यानंतरच समोर येऊ शकते. या अपघातानंतर बचाव कार्य सुरू आहे. काही विदारक फोटो आणि व्हिडिओही आता समोर येत आहेत. विमान अपघाताआधी नक्की काय झालं, मेडे कॉल नक्की असतो काय आणि या अपघाताबद्दल तज्ज्ञ आणि सामान्य लोकांकडून कोणत्या प्रतिक्रिया दिल्या जात आहेत पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी नक्की घडलं काय, हा अपघात कसा झाला ते बघूयात. एअर इंडियाचं A I one seven one Boeing seven eight seven eight Dreamliner हे विमान अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल इंटरनॅशनल एअरपोर्टहून लंडनच्या गॅटविक विमानतळाकडे चाललं होतं. एअर इंडियानं दिलेल्या माहितीनुसार दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी या विमानानं टेक ऑफ केलं होतं. रनवे नंबर तेवीसवरून हे टेक ऑफ झालं होतं. V T A N B असा या विमानाचा रजिस्ट्रेशन नंबर होता. फ्लाईट रडार या लाईव्ह फ्लाईट ट्रॅकिंग एजन्सीनं दिलेल्या माहितीनुसार विमानानं टेक ऑफ केल्यानंतर ते सहाशे पंचवीस फुटांपर्यंत वर गेलं. सामान्यतः टेक ऑफ नंतर विमानानं एक हजार फुटांची उंची गाठणं आवश्यक असतं, पण सहाशे पंचवीस फुटांपर्यंत वर गेल्यानंतर हे विमान अचानक जमिनीच्या दिशेनं यायला सुरुवात झाली. तब्बल चारशे पंच्याहत्तर फूट पर मिनिटच्या या वेगानं विमान खाली यायला सुरुवात झाली. टेक ऑफ नंतर एका मिनिटांच्या आतच हे विमान वेगानं खाली आलं आणि एक वाजून एकोणचाळीस मिनिटांनी खाली कोसळलं अशी माहिती आता देण्यात येते. विमानाच्या टेकऑफचं एक सी सी टी व्ही फुटेजही समोर आले. मेघानी नगर परिसरातल्या बी जे मेडिकल कॉलेजच्या आवारातील मेडिकल स्टुडंट्सच्या हॉस्टेलवर हे विमान कोसळलं. इमारतीची भिंत तोडून हे विमान आत शिरल्याचे फोटो आणि व्हिडिओही समोर आले.
या हॉस्टेलच्या वरच्या मजल्यावर मेस आहे. इथे दुपारच्या वेळी काही डॉक्टर्स जेवण करत होते. त्याचवेळी हे विमान या इमारतीवर कोसळलं. त्यामुळं मेसमध्ये जेवत असलेले डॉक्टर्सही मोठ्या प्रमाणावर जखमी झाले. या तीन डॉक्टर्सचा मृत्यू झाल्याची माहिती इंडियन मेडिकल असोसिएशनकडून देण्यात आली आहे. तर पंचेचाळीस एम बी बी एसच्या विद्यार्थ्यांवर उपचार सुरू असल्याची माहितीही I am एकडून देण्यात आली आहे. या इमारतीच्या आतल्या बाजूचे काही फोटोही समोर आलेत. त्यात इमारतीचं भीषण नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. विमानाचे काही पार्ट्स या संपूर्ण इमारतीत पडल्याचं दिसतंय. तर मेसमधल्या टेबलांवर जेवणानं भरलेली ताटंही दिसत होती. या अपघातामुळं भरल्या ताटावरूनच डॉक्टर्सना आपला जीव वाचवण्यासाठी बाहेर पडावं लागल्याचं या फोटोंवरून दिसून येत आहे. या अपघातानंतर आजूबाजूच्या इमारतींचंही मोठं नुकसान झालं असून काही गाड्यांना आग लागली आहे. याबाबत प्रत्यक्षदर्शींनीही माहिती दिली आहे. सगळ्यात आधी आम्ही मोठा आवाज ऐकला. तो ऐकून आम्ही बाहेर आलो तेव्हा आम्हाला आगीचा मोठा भडका उडाल्याचं आणि आकाशात धुराचे मोठेच्या मोठे लोट उसळल्याचं दिसत होतं. त्यानंतर सगळीकडं मोठ्या प्रमाणावर डेब्रिस पडलं होतं. नंतर फायर ब्रिगेडच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि आग विझवायला सुरुवात झाली. त्यानंतर एकामागोमाग एक ॲम्ब्युलन्सही घटनास्थळी पोहोचल्या आणि बचाव कार्याला सुरुवात झाली असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. या विमानात दोनशे बेचाळीस जण प्रवास करत होते. यात दोनशे तीस प्रवासी आणि बारा क्रू मेंबर्स होते. या प्रवाशांमध्ये एकशे एकोणसत्तर भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश, सात पोर्तुगीज आणि एका कॅनेडियन नागरिकांचा समावेश असल्याचं सांगितलं जात आहे. बारा क्रू मेंबर्समध्ये पायलट कॅप्टन सुमित सबरवाल आणि को पायलट क्लाइव्ह कुंदर यांचा समावेश होता. माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार पायलट सुमित सबरवाल यांना आठ हजार दोनशे तासांचा तर को पायलट कुंदर यांना अकराशे तासांचा विमान चालवण्याचा अनुभव होता. प्राथमिक माहितीनुसार विमानात तांत्रिक बिघाड झाल्यामुळं हा अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे. विमानानं टेक ऑफ केल्यानंतर पायलट्सनी एअर ट्रॅफिक कंट्रोलला मेडे हा आपत्कालीन संदेश दिला होता. याचा अर्थ संकट आहे, मदत करा असा होतो. त्यामुळं टेक ऑफ केल्यावर लगेचच पायलट्सना विमानात काहीतरी बिघाड असल्याचं लक्षात आलं होतं असं आता सांगितलं जात आहे. विमान अपघातानंतर जखमींना ज्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं त्या हॉस्पिटलबाहेर काही लोक हातात पोस्टर घेत अहमदाबादमधल्या सर्जन आणि भूलतज्ञांनी हॉस्पिटलमध्ये यावं असं आवाहन करत होते. C I S F, N D R F, B S F, रेल्वेचं आपत्ती व्यवस्थापन पथक यांच्याद्वारे बचाव कार्य सुरू करण्यात आलं. संपूर्ण परिसरात मोठा मलबा साचला होता. ठिकठिकाणी कोसळलेल्या इमारतीचा ढिगारा दिसत होता. यात प्रवाशांचं सामानही जळलेल्या अवस्थेत सापडलं होतं. ठिकठिकाणी जळलेल्या विमानाचे अवशेषही आढळून आले होते. अपघातग्रस्त विमानात महाराष्ट्रातील आठ जण असल्याची माहितीही समोर आली आहे. यामध्ये चार क्रू मेंबर्स आणि चार प्रवाशांचा समावेश आहे. विमानातील क्रू मेंबर्सपैकी अपर्णा महाडिक आणि मैथिली पाटील या दोन क्रू मेंबर्स मुंबईच्या, तर पायलट सुमित सबरवाल हे मुंबईतील पवईचे रहिवासी आहेत. अपर्णा महाडिक या अजित पवार गटाचे खासदार सुनील तटकरे यांचे नातेवाईक असल्याचं सांगितलं जात आहे. माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार अपर्णा महाडिक या सुनील तटकरेंचे भाचे अमोल यांच्या पत्नी होत्या. अमोलही एअर इंडियामध्ये पायलट आहेत.
तर क्रू मेंबर दीपक पाठक हे सुद्धा बदलापूरचे रहिवासी आहेत. प्रवाशांमध्ये नागपूरच्या यशा कामदार, सांगोल्याचे महादेव आणि आशा पवार हे दाम्पत्य तर मयूर पाटील असे चार जण या विमानानं प्रवास करत होते. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे सुद्धा प्रवास करत असल्याची माहिती देण्यात आली होती. त्यांचा विमानाचा बोर्डिंग पासही सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यानंतर त्यांचा विमानातला एक फोटोही समोर आला. त्यानंतर विजय रुपाणी यांच्या घराबाहेर लोकांची गर्दी व्हायला सुरुवात झाली. ते सुखरूप असावेत यासाठी मंत्रपठण करून प्रार्थना करण्यात येत होती. पण अखेर रुपाणी यांचा मृत्यू झाल्याची माहिती गुजरात भाजपचे प्रदेशाध्यक्ष सी आर पाटील यांनी माध्यमांना दिली. त्यामुळं गुजरात भाजपसाठी हा मोठा धक्का असल्याचं सांगितलं जात आहे. या अपघातानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही ट्विट करत आपल्या भावना व्यक्त केल्या. अहमदाबादच्या विमान अपघातामुळं मला मोठा धक्का बसलाय आणि अतीव दुःख झालंय. शब्दात मांडता येणार नाही इतकी ही हृदयद्रावक घटना आहे असं म्हणत त्यांनी अपघातग्रस्तांचं सांत्वनही केलं. दरम्यान या अपघातानंतर अहमदाबाद एअरपोर्टची सेवाही बंद करण्यात आली होती. अपघातामुळं अहमदाबादमध्ये अडकलेल्या प्रवाशांसाठी विशेष ट्रेन्सही सोडण्यात आल्या. दरम्यान तीन तासांनंतर अहमदाबाद एअरपोर्टची सेवा पुन्हा पूर्ववत करण्यात आली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी गुजरातचे मुख्यमंत्री भूपेन पटेल यांच्याशी या दुर्घटनेसंबंधी चर्चा केली. त्यांनी पूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासनही दिलं. तसंच गृहमंत्री अमित शहा गुजरातमध्ये दाखल झाले आणि त्यांनी अपघाताची संपूर्ण माहिती सुद्धा घेतली. या अपघातात एक भारतीय वंशाचा ब्रिटिश नागरिक बचावल्याची माहितीही समोर आली आहे. विमानातल्या इलेव्हन ए या सीटवरून प्रवास करणाऱ्या Ramesh Vishwaskumar या प्रवाशाचे या अपघातात प्राण वाचले. चाळीस वर्षीय रमेश गेल्या वीस वर्षांपासून लंडनला राहत असून त्याची बायको आणि मुलंही लंडनला राहतात. रमेशनं माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार अपघात झाल्यानंतर मी तिथून बाहेर पडलो. माझ्या आजूबाजूला मृतदेहांचा खच पडला होता. विमानाचे तुटलेले पार्ट्सही तिथं विखुरलेले होते. मी खूप घाबरलो होतो आणि तिथून पळायला लागलो. मला कोणीतरी धरलं आणि ॲम्ब्युलन्समधून हॉस्पिटलला नेलं. मी माझा भाऊ अजय कुमारसोबत लंडनला चाललो होतो. मी माझ्या कुटुंबियांना भेटण्यासाठी दीवला आलो होतो. माझा भाऊ दुसऱ्या रांगेत बसला होता. मला तो कुठे आहे याबद्दल कोणतीही माहिती नाही. त्याला शोधायला मला मदत हवी आहे असं Ramesh विश्वास कुमारनं माध्यमांशी बोलताना सांगितलं. त्याच्या छातीला, डोळ्यांना आणि पायाला गंभीर दुखापत झाल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान टाटा ग्रुपनं मृतांच्या प्रती आपल्या संवेदना व्यक्त केल्या असून प्रत्येक मृतांच्या नातेवाईकांना एक करोड रुपयांची आर्थिक मदत करणार असल्याचं जाहीर केलंय. तसंच जखमींच्या उपचारांचा खर्चही टाटा समूहाकडून केला जाणार आहे. बीजे मेडिकल हॉस्टेलची नुकसान भरपाईही देणार असल्याचं टाटा समूहानं स्पष्ट केलंय. आता हा अपघात नक्की कशामुळे झाला, त्यामागची कारणं काय आणि मृतांचा आकडा नक्की किती याची माहिती आता तपासात समोर येणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.